बाप रे, काल मी लॅब टेस्ट केल्यात आणि ते आता कशा येणार आहेत, त्याच्यामध्ये काय असेल, खूप टेन्शन आले, काही समजत नाही आहे. ओ my God, आता रात्रभर मला झोप नाही लागणार आहे. सकाळी जोपर्यंत रिपोर्ट हातात येत नाही ना तोपर्यंत मला काही सुधारणारच नाही आहे. मम्मी, तुमच्या बाबतीत पण असंच होतं का? नमस्कार, छोटासा इंट्रो देते मी. मी सोनल विधाते, 10 वर्षापासून हेल्थ इन्शुरन्समध्ये काम करते. माझं थोडंफार नॉलेज तुमच्यापर्यंत पोचावं आणि तुम्हाला हेल्थ इन्शुरन्स घेताना किंवा एखाद्या हॉस्पिटलमध्ये जेव्हा तुम्ही ॲडमिट होता त्यावेळेस तुम्हाला कॅशलेस पद्धती कशा असतात, कॅशलेस पद्धतीमध्ये काय काय वर्कआउट होतं याची थोडीफार तरी माझ्या चॅनल थ्रू माहिती मिळेल. यासाठी हा मराठी भाषेतला चॅनल आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला आपले आजूबाजूचे नातेवाईक किंवा मित्रमंडळी यांचे थोडेफार हेल्थ इश्यू चालूच असतात किंवा आपल्या घरातच कुणीतरी आजारी असतं, मग आपल्याला डॉक्टरांकडे जावं लागतं, ते प्रिस्क्राईब करतात, गोळ्या औषध देतात किंवा त्यांना काहीतरी जरा वेगळं काहीतरी समजतं की तुमच्या तब्येतीमध्ये काहीतरी वेगळ्या हालचाली होत आहे किंवा तुमच्या तब्येतीमध्ये थोडं तुम्हाला जास्त त्रास होतोय किंवा काही वेगळे चेंजेस झालेले आहेत तुमच्या बॉडीमध्ये, तर मग ते काय करतात, तुम्हाला थोड्या दिवसासाठी थोड्याफार गोळ्या देतात आणि घरी जा बोलतात, बघू नंतर. लगेच ते काही लॅब टेस्ट करायला सांगत नाही, बरोबर ना? परंतु ज्यावेळेस तुमची दुसरी फेरी डॉक्टर, जे काही मोठे स्टार असतात, टीव्हीचे ॲक्टर असतात किंवा एखादा नेता झालं किंवा मोठी माणसं झालं थोडक्यात, की ते पैशा पाण्याने मोठे आहेत, नावारूपाला आलेले आहेत, त्यांच्या बाबतीत मात्र त्यांच्याकडे पैसे असतो, त्यांच्याकडे बाकीच्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे मला असं वाटतं खरं तर ते त्या आजारातून पटकन बरे होतात. त्यांना मोठ्या मोठ्या ट्रीटमेंट घ्यायची असेल, म्हणजे कॅन्सरसारखी ट्रीटमेंट असेल तर ती बाहेरच्या देशामध्ये चांगली भेटत असेल किंवा आपल्या इथे कुठेतरी चांगल्या ठिकाणी चांगला उपचार होत असेल, त्याच्यासाठी किमोथेरपी असते किंवा ज्या काही गोष्टी लागतात त्याच्यासाठी तर पैसे लागतात, मग तो त्यांच्याकडे भरपूर प्रमाणात असतो. मग ते त्याच्यातून जे काही त्यांची ट्रीटमेंट आहे त्याच्यावर उपचार घेतात, पटकन ते त्याच्यातून बाहेर पडायचा प्रयत्न करतात. मग तो कॅन्सर थर्ड स्टेजला असू दे, फोर्थ स्टेजला असू दे किंवा समजलेला असू दे, ते त्याच्यातून बाहेर पडतात. त्यांच्याकडे एक महत्त्वाची गोष्ट असते, तो म्हणजे पैसा, बरोबर. परंतु आपल्या सर्वसामान्य माणसांचं काय होतं ना, आपल्याकडे जेमतेम परिस्थिती असते, म्हणजे जो काही करता माणूस असतो घरातला त्याच्याकडे थोडेफार मिनिमम सॅलरी, घरातल्या लोकांना पाहायचं किंवा हप्ते भरायचे किंवा मुलांचं शिक्षण, याच्यातच त्याला थोडेफार पैसे साईडला ठेवता येत नाही. आणि मग अचानक काहीतरी मोठं काहीतरी होतं, म्हणजे घरातल्याला आईवडिलांना काहीतरी मोठा त्रास होतो किंवा एकदा एक्झाम्पल सांगते मी तुम्हाला, समजा अटॅक येतो किंवा ॲक्सिडेंट होतो, एन्जिओग्राफी करावी लागते किंवा मोठ्या मोठ्या ट्रीटमेंटला त्यांना सामोरं जावं लागतं आणि मग त्यावेळेस सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो तो म्हणजे पैसा. आता तुमच्याकडे हेल्थ इन्शुरन्स असेल तर तुम्हाला काही टेन्शन नाही बुवा, पण तुमच्याकडे हेल्थ इन्शुरन्स नसेल तर तुम्हाला दागिने मोडावे लागतात, नाही तर कोणाकडून तरी उधार पैसे घ्यावे लागतात, किंवा तुम्ही जी काही सेव्हिंग केली असेल किंवा तुमचा काही जमीन जुमला असेल तर तो तुम्हाला विकून ते पैसे द्यावे लागतात आणि काय हजारामध्ये ते बिल होत नाही. तुम्हाला कळणार पण नाही कितीतरी लाखाचं बिल झालेलं आहे त्या ट्रीटमेंटसाठी. म्हणून मी तुम्हाला जीव तोडून सांगते की तुम्ही हेल्थ इन्शुरन्स लवकरात लवकर घ्या. एक छोटासा माझा अनुभव शेअर करते मी. मी आता डेली हॉस्पिटलला जाते, घरी पण काम करते, 2-3 दिवस म्हणजे वर्क फ्रॉम होम पण आहे माझं आणि हॉस्पिटलला पण जाते. त्यामुळे काय होतं ना, बऱ्याच वेळा मला बसावं लागतं, बसूनच मी काम करते बऱ्यापैकी. याचं एडिटिंग असतं किंवा कॉल्स असतात, त्यामुळे बऱ्यापैकी मी बसते. आणि मागे 6 महिन्यापासून ना मी थोडी एक्सरसाइज, थोडं कंटाळाच केलेला आहे. एक्सरसाइजचा माझा योगा क्लास होता पण तो मी बंद केला मला, कारण हे होतच नव्हतं, वेळेचं नियोजनच मला जमत नव्हतं. घरातलं पाहायचं, ऑफिसचं पाहायचं, परत हे माझे व्हिडिओ वगैरे असतात, एडिटिंग करायचं, त्याच्यामुळे मला वेळच नाही मिळायचा. आणि मग त्यामुळं काय व्हायचं ना, बसणं जास्त व्हायचं, चालणं थांबलं, हालचाल थांबली, मेडिटेशन, एक्सरसाइज हे पूर्ण स्टॉप झालं. त्याच्यानंतर मला ऑब्झर्व झालं की माझं ना एक साईडला कुठेतरी दुखतंय, थोडंफार थोडंफार काहीतरी दुखतंय, पण मी असं इग्नोर केलं की चला ठीक आहे, चला काही नाही होते, बसून बसून होत असेल, बसून बसून होत असेल. म्हणजे 3-4 महिना मी टाळलं. मीच तुम्हाला सांगते, पण खरंच मी टाळलं. मी म्हटलं बसून होत असेल. नंतर मी डॉक्टरांकडे गेले आणि डॉक्टरांनी मला मेडिसिन दिले. त्याच्यानंतर मग थोडंसं बरं वाटलं, चला 8-10 दिवस. पण पुन्हा मला बरं वाटत नव्हतं. मग मला काहीतरी डाऊट आला की माझे जे काही शरीर आहे ते काहीतरी मला सुचवायचा प्रयत्न करते किंवा मला काहीतरी झालेलं आहे, हे वेगळे सिम्पटम्स आहेत. आणि मग मी सोनोग्राफी केली, तर सोनोग्राफी मला स्टोन आढळला. छोटे छोटे मायनर स्टोन होते, परंतु मला खूप टेन्शन आलं की बापरे आता हे काय नवीन, आणि आता कुठेतरी मी थोडीशी सेटल होते किंवा जे काही जॉब आहे, घरच्या गोष्टी आहे, मी सगळे होते, आता हे काय माझ्या डोक्याला ताप झाला, खूप टेन्शन आलं मला. आणि मग त्याच्यावर ट्रीटमेंट चालू झाली आणि मग ते होऊन गेले सगळं व्यवस्थित. सांगायचं तात्पर्य काय, आपण छोट्या छोट्या गोष्टी इग्नोर करतो आणि मग नंतर मोठा खर्च, मोठ्या गोष्टींना आपल्याला फेस करावं लागतं. म्हणून सांगते मैत्रिणींनो, मित्रांनो, जे कोणी माझा व्हिडिओ बघत असेल तुम्ही लवकरात लवकर हेल्थ इन्शुरन्स काढा. कारण कसं होतं, कधीही तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जावं लागेल आणि तुम्हाला कधी ते बिल लाखामध्ये रूपांतर होईल ना काही कळणार नाहीये. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला एवढं सांगायचं आहे, तुम्ही एक वर्षभरामध्ये एकदा तरी तुमचं हेल्थ चेकअप किंवा बॉडी चेकअप करून घ्या. त्याच्यामध्ये नॉर्मल जे काही CBCचे टेस्ट असतात, रक्ताच्या टेस्ट असतात, सोनोग्राफी असते, टुडे इको किंवा ज्या काही तुमच्या म्हणजे डॉक्टर सांगतील तसं एक साधारण हेल्थ चेकअप तुम्ही करा. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये काय अप्स अँड डाऊन्स आहेत किंवा काही कमतरता आहे का, किंवा काही वाढले का, काही कमी झाले का, शुगर कशी काय, ह्या सगळ्या गोष्टी समजतात. आणि मी तर म्हणते तिशीनंतर हे प्रत्येकाने केलं पाहिजे, ती गृहिणी असू दे किंवा घरातला करता व्यक्ती असू दे. कारण तुम्हाला माहिती हल्ली कधी काय होईल ना काही सांगता येत नाही, काही सांगता येत नाही. त्याच्यामुळं तुमच्या तब्येतीची तुम्ही पदोपदी काळजी घ्या. एक वेळ तुम्ही वर्षभर तुम्ही शॉपिंग करू नका, घरामध्ये काही खर्च करू नका, फर्निचर करू नका किंवा मोठी वस्तू काहीच घेऊ नका, परंतु तुमच्या हेल्थसाठी एक सेपरेट थोडेसे पैसे बाजूला ठेवा, हेल्थ इन्शुरन्स काढा. ठीक आहे. त्याच्यामध्ये जे काही लॅब टेस्ट असतात, आता तुम्ही पाहिलं असेल की बाबा मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये किंवा छोट्या OPDमध्ये सगळीकडं सेमच असतात लॅब, जे काही तुमचे असते किंवा लॅब करायचे असते ते एक चांगल्या जेन्युन ठिकाणी जी व्यवस्थित रिपोर्ट देते, जी रिझनेबल प्राईजमध्ये तुम्हाला रिपोर्ट देणार आहे, ती पण आधी तुम्हाला शोधून ठेवा किंवा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. कारण ऐन टायमाला काय होतं ना, तुम्हाला समजत नाही बाबा लॅब टेस्ट कुठं करायच्या किंवा जेन्युन लॅब कुठं आहे, कारण बऱ्यापैकी तुम्हाला माहिती असतात बऱ्यापैकी चांगल्या, परंतु तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. किंवा तुम्हाला जर समजा सोनोग्राफी करायची झाली तर सोनोग्राफी डॉक्टर सजेस्ट करतात, पण तुम्हालाही माहीत असणं गरजेचं आहे. सोनोग्राफीला किती पैसे लागतात तुम्हाला माहिती, 1500-2000 तर इझिली जातात, इझिली. मग त्यावेळेस डॉक्टरांचं कन्सल्टेशन, सोनोग्राफी, सोनोग्राफीनंतर परत विजिट, परत त्याच्या रिलेटेड गोळ्या, बापरे, म्हणजे कधी 4-5 हजार रुपये जातील ना साधं कळत नाही. त्याच्यासाठी सांगते, तुम्ही एक इयरली हेल्थ पॅकेज करून घ्या. तुमच्या हेल्थ इन्शुरन्समध्ये सुद्धा ते प्रोव्हाइड करतात, आणि नसेल तर तुम्ही वर्षातून एकदा तुमचं पूर्ण बॉडी चेकअप करून घ्या. कारण कधी कधी काय होतं, तुमचा एखादा ॲक्सिडेंट झालेला असतो किंवा 4-5 वर्षापूर्वी तुम्हाला काहीतरी त्रास होत असतो, समजा अंदाजे तुम्ही समजा पडलेले असाल तर गुडघ्यावरती किंवा डोक्याला कुठेतरी मार लागलेला असतो ना, आपण ते इग्नोर केलेलं असतं, परंतु ते पुन्हा उद्भवतं. अशाही केसेस मी पाहिलेल्या आहेत. डेली मला हॉस्पिटलमध्ये काम करावं लागतं, त्यामुळं मी तुम्हाला अनुभव शेअर करते. तुम्ही म्हणत असाल की मी हे काय सांगते, पण आहे तसे कंडिशन आहेत. जुने आजार पॉलिसीमध्ये कव्हर होत नाही हेही तुम्हाला माहिती आहे. तुम्ही आत्ता पॉलिसी घेतली 2 महिन्यापूर्वी आणि लगेच म्हणताय की मला डोळ्याचं ऑपरेशन करायचं, होणार नाही. प्रत्येक पॉलिसीसाठी, प्रत्येक आजारासाठी पॉलिसीमध्ये वेटिंग पिरियड असतो, त्याच्यामुळे सरळ क्लेम रिजेक्ट होतो. मग तुम्ही आता यंग आहात, तुमचं वय व्यवस्थित आहे, 25-30च्या घरात आहात, तर आत्ताच पॉलिसी काढा. तुम्हाला माहिती आहे का, काही काही एजंट आहेत ना, म्हणजे पॉलिसी एजंट असतात ना, ते अक्षरशः 50 नंतर पॉलिसीसुद्धा देत नाही, खरंच देत नाही. कारण त्या एजला शुगर किंवा कोलेस्ट्रॉल किंवा BP, बरेचसे छोटे छोटे आजार काहीतरी असतातच त्या एजला. मी तर म्हणते आतापासूनच चालू झालेले आहेत, 30-40मध्येच ते आजार चालू झालेले आहेत आणि ते कधीही तुम्हाला लागू होतात. म्हणून त्या वेटिंग पिरियडला फेस न करता तुम्ही आत्ता जर पॉलिसी काढली ना, म्हणजे काही टेन्शन नाही. आणि आणखी एक सांगायचं होतं मला, बऱ्याच वेळा काय होतं, डिलेव्हरीसाठी सुद्धा आपण ट्राय करतो की बाबा माझ्याकडे आता बरेचसे पेशंट येतात की आता तिसरा महिना चालू आहे आणि आम्हाला डिलिव्हरी करायची, मग आता पॉलिसी काढायची. अजिबात होत नाही. प्रत्येक पॉलिसीचा वेगळा वेगळा क्रायटेरिया असतो. डिलिव्हरीसाठी 3 वर्ष, 4 वर्ष असा वेटिंग पिरियड असतो, त्यावेळेसच ती डिलिव्हरी कव्हर होते. कळते? आणखी दुसरी एक गोष्ट, तुम्हाला थोडंफार तुम्हाला असं वाटत असेल की चला आता पॉलिसी काढली आहे आणि थोडंसं बॉडी चेकअप करावं, त्याच्यासाठी मग डॉक्टरांना सांगावं की मला ना सर्दी खोकला होतोय किंवा मला त्रास होत नाही. काही काही लोक ना नाटकं करतात अक्षरशः आणि हॉस्पिटलमध्ये येतात. हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर त्यांना सगळं बॉडी चेकअप करायचं असतं. ते खोटं नाटं त्यांना सांगून ॲडमिट होऊन ते बॉडी चेकअप करून घेतात आणि मग तो क्लेम रिजेक्ट होतो, सगळा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे तसं काही करू नका. बऱ्याच वेळा छोट्या छोट्या गोष्टींमुळे क्वेरी येते, क्लेम डिनायल होतो. सांगायचं तात्पर्य एवढंच, टेस्टपर्यंत जायची वेळ आली नाही पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही मॅनेज करा, छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला माहीत असाव्यात म्हणून सांगते. चला तर मग आजचा टॉपिक हाच होता की लॅब टेस्ट का, लॅब टेस्ट कशा असतात किंवा का करायच्या आणि त्यासाठी आपल्याला हेल्थ इन्शुरन्स गरजेचं आहे. हेल्थ इन्शुरन्स काढणं खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग भेटूया लवकरच, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.